नमस्कार. आज आपण आलेलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील साधारणपणे बुलढाण्यापासून दक्षिणेला असलेलं लोणार सरोवर हे जगप्रसिद्ध एक ठिकाण आहे. तर माझ्याबरोबर बाबासाहेब गवळी आणि प्रतापभाऊ पवार जळगाव नेऊर इथले भाऊ आलेले. तर आम्ही आज हे बघण्याकरता आलो होतो. तर या ठिकाणी आल्यानंतर बघा, याच्याबद्दल असं सांगितलं जातं की नासाने जेव्हा इथं रिसर्च केला होता तर या ठिकाणी साधारणपणे 50,000 वर्षापूर्वी एक उल्कापिंड किंवा एखादा ॲस्टेरॉइड म्हणजे लघुग्रह या ठिकाणी पडला असावा असा नासाचा अंदाज आहे. 150 मीटर खोल आणि हे पाणी पूर्ण जर बघितलं तर खारं आहे. आम्ही जेव्हा त्या बाजूने आलो तर त्या ठिकाणी एक गोमुख कुंड होतं, त्याचं पाणी गोड आहे. आणि जेव्हा पायऱ्या उतरून आलो तर त्याची जी रचना ती हेमाडपंथी मंदिर त्या ठिकाणी आम्हाला दिसलं. आणि त्या हेमाडपंथी मंदिरामध्ये 11व्या ते 12व्या शतकामध्ये त्या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे. यज्ञेश्वर महादेव मंदिर त्या ठिकाणी फार पुरातन काळातील यज्ञ होत होता, ऋषीमुनी त्या ठिकाणी यज्ञ करत होते. तर पलीकडच्या तीरावर देवीचं मंदिर दिसतंय आपल्याला या ठिकाणी आणि अनेक अशी जुनी पुरातन ह्या ठिकाणी मंदिरं दिसतात. लवणासुराचा वध केला असा या ठिकाणी इतिहास देखील आहे. तर ह्या पाण्यामध्ये सोडियम कार्बोनेट आणि बॉक्साईट बेसाल्ट प्रकारचे अनेक खनिजं या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी जेव्हा शास्त्रज्ञांनी अभ्यास केला त्या गोष्टीचा तर त्याचं वय काढलं तर 50,000 वर्षाहून अधिक वय असावं असा त्या ठिकाणी कयास लावला जातो. आम्ही जेव्हा जंगलातून येत होतो तर कुठले तरी काका होते, त्यांनी सांगितलं की समोर एक वारुळ आहे, तर त्या ठिकाणी एक नाग आहे. तर आम्ही 10 मिनटं कमीत कमी चालत चालत जेव्हा गेलो तर आम्हाला त्या ठिकाणी खरोखरच त्या वारुळाच्या आसपास एक विषारी असा नाग दिसला. त्याच्यानंतर पुढं जाताना दुसऱ्या भाऊंना देखील अतिशय ब्लॅक अशा कलरचा नाग दिसला. म्हणजे ह्या जंगलामध्ये चारी बाजूने घनदाट जंगल आहे, त्या ठिकाणी हिंस्र पशु देखील आहे. वन विभागाने तशी परवानगी त्या ठिकाणी आम्हाला काढून त्या ठिकाणी हे परवानगी दिली जाते आणि नंतरच मग आपल्याला त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आलो. तर कुटुंबासहित येण्याकरता आणि पर्यटनाकरता खूप छान असं ठिकाण आहे, पण मात्र काळजी घेतली पाहिजे. कारण आम्हाला जर आम्ही आलो त्या 1 किलोमीटरच्या भागामध्ये 3-4 प्रकारचे सर्प या ठिकाणी दिसले, म्हणजे सर्पांचा वावर आणि हिंस्र पशु देखील या ठिकाणी आहेत, ती काळजी ती घेतली पाहिजे. जगप्रसिद्ध असे जगात 3च ठिकाण आहे फक्त, ते म्हणजे हे लोणार सरोवर महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात. आणि बघा किती खोल आहे, 150 मीटर खोली असावी, किती मोठा त्या ठिकाणी उल्कापिंड किंवा ॲस्टेरॉइड पडला असावा आणि त्या काळात हे सरोवराची निर्मिती झाली असावी. हे या ठिकाणी आपल्याला आज आम्ही या ठिकाणी आमचे मित्र प्रतापभाऊ पवार आणि जळगाव नेऊरचे आणि मी दिपक जाधव या ठिकाणी आलो. अतिशय निसर्गाचा आनंद या ठिकाणी लुटला आहे. धन्यवाद.